सर्वोच्च न्यायालयाचा एस सी एस टी आरक्षणाच्या वर्गीकरणाचा निकाल घटनाबाह्य असून जनतेला अमान्य असल्यामुळे त्याच्या निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या भारत बंदला धुळे शहरातून आझाद समाज पार्टीनं पाठिंबा दिला असून सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाविरुद्ध न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी आझाद समाज पार्टीच्या वतीनं शहरातील संतोषी माता चौक येथून मोर्चा काढण्यात आला. यावेळी संतोषी माता चौक येथे रास्ता रोको आंदोलन करून धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात आझाद समाज पार्टीचे maharashtra प्रदेश अध्यक्ष आनंद लोंढे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय हिंद, जय संविधान. आज सर्वोच्च न्यायालयाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एस सी एस टी यांच्या वर्गीकरणासंदर्भात तसेच क्रिमिलेयर लागू करण्याच्या संदर्भात जो आदेश केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला काढला होता त्याच्या विरोधात पूर्ण भारतभर बंदचा पुकारा देऊन सर्व आंबेडकरवादी, संविधानवादी, आमचे आदिवासी बांधव असतील, ओबीसी बांधव असतील यांनी पूर्ण भारत बंदचा ऐलान केलं होतं. त्याच अनुषंगाने आमचे जे राष्ट्रीय नेते भाई चंद्रशेखर आझाद यांनी आम्हाला आदेश दिले होते की तुम्हीही भारतभर याचे समर्थन करा म्हणून maharashtraतनं वेगवेगळ्या ठिकाणी आझाद समाज पार्टी या संदर्भात आंदोलन करीत आहे. आज धुळे येथे आम्ही आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये सगळ्यात महत्त्वाचे आमचं एक म्हणणं आहे की महामहिम राष्ट्रपती यांनी जो सर्वोच्च न्यायालयाचे जे काही जज आहेत त्यांनी जे काही न्यायाधीशांनी जो काही निर्णय दिलेला आहे त्याच्या तात्काळ एक आदेश काढून ती याचिका दाखल करावी, तो रद्द रद्द करण्यासंदर्भात, तसेच बीजेपी प्रशासन आणि काँग्रेस पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष या सगळ्यांचा आम्ही जाहीर धिक्कार करतो. यांना फक्त दलित, आदिवासी, मुस्लिम, ओबीसी यांचे मतं पाहिजे आहेत, पण यांचे जे मूलभूत प्रश्न असतात याच्यावर राहुल गांधी बोलणार नाही, maharashtraतले नेते बोलणार नाहीत. म्हणून काँग्रेस बीजेपी तर नालायक आहेच, पण त्याच्यावर मोठी नालायक काँग्रेस आहे, ज्यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली सर्वात पहिले ओबीसींचं वर्गीकरण केलं होतं आणि तेच आज पुन्हा काँग्रेस आपलं बीजेपी करत आहात. तर या सगळ्या घटनेचा आम्ही जाहीर धिक्कार करतो आणि येत्या काळामध्ये अकरा सप्टेंबर रोजी भाई चंद्रशेखर आझाद दिल्ली येथे लाखोंच्या संख्येने एक महामोर्चा धरणे आंदोलन करणार आहेत. त्याचाच पार्श्व भाग म्हणून maharashtraमध्ये आम्ही मुख्यमंत्री यांना घेराव करणार आहोत. जय हिंद, जय संविधान, जय आदिवासी, जय भीम.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. maharashtraत विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा.
पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.